नमस्कार सर्वांना स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्राईव्ह विषयी चर्चा करणार आहोत आणि शेवटी शे तुम्हाला या सर्व आवश्यक माहिती मिळेल तर आरामात बसा लाईक बटन दाबा आणि चला सुरू करूया तर सर्वप्रथम आपल्याला लॉग इन करायचे आहे लेफ्ट साइडला तुम्हाला इथे ड्राईव्हचं ऑप्शन दिसेल ड्राईव्ह म्हणजे तुम्ही कोणतीही फाईल्स किंवा तुमचा जो रॉ डेटा असेल तुम्ही इथे ड्राईव्ह मध्ये सेव्ह करून ठेवू शकता आणि केव्हाही तुम्ही कसाही युटिलाइज करू शकता हा डेटा इथून रिमूव्ह होत नाही किंवा डिलीट होत नाही अदरवाईज जोपर्यंत तुम्ही डेटा डिलीट करणार नाही तोपर्यंत तर तसं तुम्ही इथे बघू शकता माय ड्राईव्ह मध्ये तुम्हाला तुमच्या सगळं फाईल्स ऍड करून ठेवू शकता तसंच तुम्हाला इथे कंपनी ड्राईव्ह असेल तर थ्रू कुठले डॉक्युमेंट तुमच्या शेअर केले असतील तर ते, ते तुम्हाला कंपनीच्या डॉक्युमेंट इथे तुम्ही फिल्टर्स वगैरे करू शकता त्यासोबत इथे चे खूप सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला जर स्वतःचे डॉक्युमेंट वगैरे ऍड करायचे झालेच तर तुम्ही इथे ऍड ऑप्शन पाहू शकता राईट साइड फाईल किंवा फोल्डर डिरेक्टली ऍड करून इथे सेव्ह करून ठेवू शकता जेणेकरून तुमची फाईल तुमच्याकडे मिस होणार नाही आणि तुम्ही डिरेक्टली इथूनच तुम्ही वर्किंग करू शकता गुगल डॉक्स मध्ये तुम्हाला इथे ऑप्शन भेटतील डॉक्युमेंट्स स्प्रेडशीट प्रेझेंटेशन तसेच तुम्हाला बिट्रिक्स ट्वेंटी फोर मध्ये पण मिळेल तर अशा प्रकारे तुम्ही इथून ड्राईव्ह यूज करू शकता ड्राइव हे तुम्ही इंटरनल यूज साठी किंवा फक्त परमिश परमिशन ज्यांना दिले आहे त्यांच्यासाठीच तुम्ही एखादी फाईल अपलोड करून ठेवू शकता जेणेकरून तुमचा डेटा लॉस होणार नाही तर अशा तऱ्हेने व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा खाली कमेंट्स मध्ये तुमचे विचार किंवा प्रश्न टाका आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन थँक्यू